Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
मुख्यमंत्री यांच्याकडे तक्रार-पोलिसांवर दबाव,गुंडांना आश्रय, जनआंदोलन,माजी आमदार ज्ञानराज चौगुले,अवैधधंद्याचे 'हब' धाराशिव. गेल्या काही दिवसांपासून उमरगा शहर आणि तालुक्यातील गुन्हेगारी घटनांच्या प्रमाणात मोठी वाढ झाली असून पोलिसांनी कारवाई, मुख्यमंत्री यांच्याकडे तक्रार-पोलिसांवर दबाव,गुंडांना आश्रय, जनआंदोलन,माजी आमदार ज्ञानराज चौगुले. अवैध धंद्याचे हब तोकून गुन्हेगारांचा आणि गुन्हेगारांना आश्रय देणाऱ्यांचा बंदोबस्त करावा, अशी भावना उमरग्यातील नागरिकांची आहे. लोकांची भावना समजून घेऊन पोलिसांनी गुंडांच्या टोळ्या आणि त्यांना आश्रय देणाऱ्यांचा तातडीने बंदोबस्त करावा, अशी मागणी केली. शिक्षणासाठी ग्रामीण भागातून उमरगा शहरात येणाऱ्या मुलामुलींची संख्या मोठी आहे. गेल्या 4-5 दिवसात घडलेल्या दोन्ही गंभीर गुन्हेगारी घटना या महाविद्यालयाच्या खासगी शिकवणी वर्गाच्या परिसरात घडल्या आहेत. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. ही गुन्हेगारी मोडीत काढून उमरगा शहरात शांतता प्रस्थापित करण्यासाठी पोलीस सक्षम आहे, मात्र कारवाई करू नये यासाठी पोलिसांवर कुठून तरी दबाव येत असण्याची शक्यता आहे. पोलिसांवर दबाव टाकणाऱ्या आणि गुंडांना आश्रय देणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करणे गरजेचे झाले आहे. पोलिसांनी दबाव झुगारून काम करावे. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव. Voice recorder Afreen Bagwan.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.